आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देण्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केल्यानंतर पुणे शहरातील विविध गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांकडून काल आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. तर ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिरात आरती करून पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. पुणे जिल्ह्यातील राजकारणात सध्या एक नाव सर्वाधिक चर्चेत आहे, ते म्हणजे आमदार राहुल कुल. दौंडचे आमदार असलेले कुल सध्या भाजपचे किंग मेकर ही भूमिका बजावत असून पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला उद्ध्वस्त करण्याची जबाबदारी त्यांनी खांद्यावर घेतली आहे. त्यांच्या डावपेचांमुळे विरोधी पक्षांची चांगलीच धांदल उडालेली दिसते. तर विधानसभेनंतर आता भाजपचे लक्ष जिल्हा परिषद निवडणुकीकडे वळले. तर ग्रामीण भागात पक्षाचा प्रभाव वाढवण्याचं मिशन कुल यांच्यावर सोपवण्यातही आलंय. पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांना पहिल्याच वेळी सहकार आणि नागरी हवाई वाहतूक मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी मिळाली आहे. मंत्री म्हणून काम करताना आता पुणेकरांच्या अडचणी, समस्या सोडवण्यासाठी त्यांच्याशी कायम संवाद राखण्यासाठी आता शहराच्या मध्यवर्ती भागात चोवीस तास खुले असणारे खासदार जनसंपर्क कार्यालय सुरू होत आहे. तर जंगली महाराज रोडवरील छत्रपती संभाजी महाराज उद्यानासमोर असलेल्या या कार्यालयाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या होणार आहे. तर या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात राज्यमंत्री मोहोळ यांच्या एक वर्षाच्या कार्य अहवालाचं प्रकाशन देखील होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं सरकारच्या विरोधात स्वारगेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तर राज्यात अनेक गंभीर गुन्हे घडतायत, मात्र सरकार त्याची दखलच घ्यायला तयार नाहीये असंही तक्रारीत म्हटलंय. खासदार सुप्रिया सुळे यांनी पोलीस निरीक्षकांची भेट घेत त्यांना पक्ष कार्यकर्त्यांच्या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचवाव्यात असंही सांगण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके हे सातत्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करताना पाहायला मिळतात. त्यानंतर आता अजित पवारांच्या बारामतीतील एका कार्यकर्त्यांनी लक्ष्मण हाके यांना कायदेशीर नोटीस पाठवून माफी मागायला सांगितले. मात्र मी शंभर शिव्या देईल, माफी मागणार नाही अशी भूमिका लक्ष्मण हाके यांनी घेतल्याचं पाहायला मिळालंय.
पुणे शहरात महाराष्ट्रातून स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी अनेक विद्यार्थी येत आहेत. मात्र त्यांच्या सोयीसाठी महाज्योतीचे केंद्र पुण्यात सुरू करावं, तर कात्रज कोंढवा रस्त्यावरील शासनाच्या जागेवर अहिल्यादेवी व सावित्रीबाई या दोन्ही मातांच्या नावानं भव्य सृष्टी उभारावी अशी मागणी आमदार योगेश टिळेकर यांनी अधिवेशनात केली आहे. तर टिळेकर यांच्या या मागणीवर सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी सकारात्मक उत्तर देत स्मारक उभारण्याबद्दल लवकरच विचार करू असंही आश्वासित केलंय. पुणे शहरातील गोल्ड लीफ एंटरटेनमेंट तेरा जुलै रोजी सदू शिंदे क्रिकेट मैदानावर ग्रीन पुणे मान्सून हिल मॅरेथॉनच्या दुसऱ्या आवृत्तीचं आयोजन करणार आहे. या मॅरेथॉनमध्ये शहर आणि परदेशातील हजारो उत्साही धावपटू आरोग्य, समुदाय आणि पर्यावरणीय शाश्वततेसाठी एकत्र येणार आहेत. पुण्यातील हिंजवडी I T पार्कची समस्या सोडवण्यासाठी मेट्रोचं काम डिसेंबर अखेर पूर्ण करण्यात येणार आहे. तर येथील वाहतूक सक्षम करण्यासाठी प्रस्तावित रस्ते, संबंधित विकास कामं मार्गी लावण्यासाठी सर्व शासकीय आस्थापनांसाठी सिंगल पॉइंट अथॉरिटी तयार केली जाणार आहे, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. तर यामुळे हिंजवडी I T पार्कमधील नागरी आणि वाहतूक समस्या कमी होतील अशा आशा व्यक्त करण्यात आली आहे. लहान मुलांमध्ये खेळाची आवड निर्माण करण्यासाठी, त्यांचे मैदानाबरोबर नातं जोडण्यासाठी तसेच मनोरंजनामधून खेळाची माहिती करून घेण्यासाठी पुणे महापालिकेने क्रीडा नर्सरी प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतलाय. तर हडपसर येथील क्रीडांगणासाठी आरक्षित असलेल्या तीन एकर जागेवर हा प्रकल्प उभारला जाणार असून हा प्रकल्प राबविणारी पुणे महापालिका देशातील पहिली महापालिका ठरणार आहे. कोंढव्यातील साईबाबा नगरमधील एका फ्लॅटमध्ये झालेल्या घरफोडी प्रकरणात पोलिसांनी अवघ्या काही तासातच चोरट्यांना अटक केली आहे. फिर्यादी कुटुंब कामानिमित्त बाहेर गेला असताना त्यांच्या फ्लॅटचे कुलूप तोडून बेडरूममधून दोन पूर्णांक शेहेचाळीस लाखाचे सोनं, चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी करण्यात आली होती. या प्रकरणी रोहेल अर्शद शेख याला अटक करण्यात आली असून चोरी केलेला ऐवज पोलिसांनी हस्तगत केलाय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.